गच्ची, आपल्याला गच्ची ही फार प्रिय असते. हा, म्हणजे मला तरी आहे. आपल्याला आपल्या घरात अशा काही वस्तू, काही आपल्याच घरातल्या जागा या अतिशय आवडते आणि फेवरेट असतात. म्हणजे बघा, मला माझ्या घरातली कुठलीही खिडकी तिथे बसून तासनतास बाहेर बघायला फार आवडतं. किंवा माझी गच्ची असेल घराची, मला असं कधी बोर झालं, कंटाळा आला, मस्त पाऊस पडला असेल संध्याकाळी, तर मस्त गच्चीत जाऊन छान इकडचं तिकडचं बघायला मजा येते. आणि आमची गच्ची इतकी भारी आहे माहिती आहे, त्या गच्चीत माझ्या आईने लावलेली भरपूर झाडं आहेत आणि एका कंपाऊंडच्या इकडे गेलं की असं आमच्या घराचा वरचा छत त्रिकोणी दिसतं आणि मी तिथे उतरते आणि तिथनं उतरून I am top of the world he G feeling वाटते ना, ती म्हणायला किंवा ते वाक्य म्हणायला इतकं मस्त वाटतं म्हणून सांगू की विचारायचीच सोय नाही. आणि त्या झाडांच्या सानिध्यात फुलं असतात, त्याचे फोटो काढायचे, त्याला पाणी घालायचं, या सगळ्या गोष्टी करत करत गच्चीचं चाललेलं असतं. आमच्या बाहेर मुख्य दारात सुद्धा भरपूर फुलं आहेत आणि त्याला पाणी घालायला किंवा तिथे खिडकीत उभं राहून पाऊस पडतोय, ती पानं हलतायत, मस्त वारा येतोय, पहिल्या मातीचा वास येतोय, हे सगळं बघायला आणि एन्जॉय करायला मला फार आवडतं. शेवटी संध्याकाळ ही आपल्याला सगळ्यांनाच प्रसन्न करून टाकणारी असते. म्हणजे बरीचशी गाणी पण आहेत या संध्याकाळवर. शाम ढले खिडकी तले तुम सीटी बजाना छोड दो, किंवा ये शाम मस्तानी मदहोश किए जाए. तर अशा पद्धतीची अनेक संध्याकाळवरची गाणी आहेत. आणि संध्याकाळ म्हटलं की आपण आपोआप प्रसन्न होतो. कधी कधी आपल्याला दुपारी झोप येते, कधी कधी आपल्याला दुपारी कंटाळा येतो, पण सकाळ आणि संध्याकाळ हे सगळ्यांसाठी अतिशय जवळचं असतं. आणि मुख्य म्हणजे फार आपल्याला कुठून तरी असं फ्रेश करणारं असतं, मला तरी असतं. बरं, आता रात्रीची जादू काय आहे हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेन, पण संध्याकाळ, नयनरम्य संध्याकाळ, ये शाम काय मस्त आहे ना. म्हणजे सगळे दिवसभरातल्या गोष्टी विसरून संध्याकाळी बाहेर पडणारा पाऊस, त्या पावसांचा खिडकीच्या तावदानांवर येणारा आवाज ऐकत मस्त आळस देत लोळत पडायचं कुठलीही कामं न करता, किंवा अगदी बाहेर गेलं की इतकं छान आणि प्रसन्न वाटतं, गरम होत नाही किंवा कुठलंही काहीही होत नाही. इतकं छान वाटतं येत ना या गोष्टी की असं वाटतं फक्त बघत राहावं बाहेर. म्हणजे रोजचा नेहमीचा परिसर आपला तोच सगळा ओळखीचा, पण तरीसुद्धा रोज संध्याकाळी पाऊस पडल्यानंतर किंवा पाऊस न पडताही बाहेर बघितल्यानंतर ते आजूबाजूचं सगळं वातावरण जे वेगळं वाटतं त्याला म्हणतात शाम की जादू.
तुम्हालाही संध्याकाळविषयी काय वाटतं किंवा संध्याकाळ ही जवळची आहे, दुपार जवळची आहे, सकाळ जवळची आहे का रात्र, हे तुम्ही बघा विचार करून. तुम्हाला त्या कितपत गोष्टी पटतायत किंवा तुम्हाला कितपत त्या गोष्टींविषयी आवड आहे, आनंद आहे, बघा. आणि संध्याकाळचा चहा हा तर चहाबाज लोकांना आवडतोच. मी चहा पित नाही, पण ज्यांना चहा आवडतो त्यांच्यासाठी मस्त गॅलरीत बसून चहा पिणं हे संध्याकाळचं आणि सकाळचं एक ठरलेलं रुटीन असतं, हो की नाही? बघा तुम्ही आणखीन काय काय करता संध्याकाळच्या वेळेत, आठवलं, शेअर करावं असं वाटलं तर नक्की सांगा. मी तरी आत्ता चालली गच्चीत, कारण मला माझ्या अभ्यासाचं पाठांतर करायचं आहे आणि असं फेऱ्या मारत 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 ते केलं की व्यवस्थित लक्षात राहतं, त्यामुळे मी चालले गच्चीत. बघा तुम्हीही आठवा तुमच्या घरातले कुठले असे कोपरे आहेत जे तुम्हाला अगदी जवळचे वाटतात. बाय.